रामनवमी निमित्ताने श्रीमद भागवत कथा सप्ताह कहाटूळ येथे मोठ्या उत्साहात संपन्न. श्रीमद भागवत कथा समिती कहाटूळ यांच्याकडून कार्यक्रमाचे आयोजन. कथाप्रवक्ता हव प श्यामदादा मुळे उमरेदकर नंदुरबार यांच्या अमृतवाणीने गावकरी मंत्रमुग्ध झाले. सध्याच्या युगात कथेचे महत्त्व का, तसेच आपल्या जीवनात चांगले मार्ग कशा पद्धतीने मिळेल हे सर्व दादांनी बरेचशा उदाहरणातून पटवून दिले. गावातील लोकांनी अत्यंत आनंदी उत्साहात या कथेत सहभाग नोंदवला. तसेच शेवटच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन देखील गावातील ग्रामस्थ, ज्येष्ठ वरिष्ठ यांच्या सहकार्याने करण्यात आले. Bureau chief Rajendra Pirari, Nandurbar.
आमचा श्याम कुठे गेला, आमचा कृष्ण कुठे गेला? मथुरेला नाही, वृंदावनाला नाही, गोकुळात नाही, कुठे आमचा श्याम? काय म्हणतायत ते भक्त? कोण गली गयो श्याम.